नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते, श्रवंती ऑरगॅनिक फार्मच्या माध्यमातून सुगंधा ॲग्रो हर्बल इंडस्ट्री याच्या माध्यमातून आमच्या शेतावर पिकवलेले स्पिरुलिना, त्याचबरोबर अश्वगंधा, मोरिंगा, शतावरी, हळद, जांभूळ, त्याचबरोबर तुळस, पुदिना, गवती चहा यासारखे वनौषधी वस्तू आणि वनौषधी उत्पादन आम्ही घेतोय. त्याच्या माध्यमातून एक सुंदर असा अर्क आणि सुंदर असं पावडर टॅबलेटच्या माध्यमातून आम्ही रुग्णांची सेवा करतोय. त्याच्यातनं तुमची डोक्यावरची केस गळती असू द्या, चेहऱ्यावरचा ग्लो असू द्या, गुडघेदुखी असू द्या, दातांचे विकार असू द्या, महिलांचे PCOD, PCOचे प्रॉब्लेम असू द्या, याच्यावर आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा गुण मिळतो. तर त्याचंच एक प्रत्यक्षात उदाहरण पाहण्यासाठी आपण एका पेशंटला गेले 20 दिवसापासून आपण जे काही मोरिंगा, स्पिरुलिना जे हर्बल फूड आहे त्याचे जे प्रॉडक्ट्स आपण दिलेत त्यांच्याशी थोडासा आपण वार्तालाप करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव रमाकांत मुरलीधर काळे, पण रमेश नावाने मला ओळखतात. काळेबंधू वडेवाले ही पहिली शाखा मी श्रीगोंदा बस स्टँडवर सुरू केली. त्याला आज 40 वर्ष झाले. 25/3/1984ला मी पहिली शाखा सुरू केली. आज आमच्या गावामध्ये 3 शाखा आहेत आणि माझा व्यवसाय वडा सेंटर असल्यामुळे तर माझी स्टँडिंग ड्युटी होती आणि आहे. मी अजून पण स्टँडिंग ड्युटी करतो, पण मध्ये मला गुडघ्याचा एवढा प्रॉब्लेम आला, एवढा की मला, मी आता दुसऱ्या मजल्यावर राहतो, मला वरती जाणं येणं अशक्य व्हायला लागलं. 4-5 वेळा दिवसातून खालीवर जावं यावं लागायचं. मी खूप वैतागलो होतो. त्या मी डॉक्टर म्हणजे दौंड, बारामती, पुणे असे खूप डॉक्टर केले, पण गोळ्या चालू आहे तोपर्यंत बरं वाटायचं, परत गुडघे दुखायचे, असा माझा क्रम चालू होता. मग तेवढ्यात एक दिवशी सर मला भेटले गवते सर, आणि त्यांनी म्हटलं की तुम्हाला काय झालं आहे? म्हटलं सर माझे गुडघे दुखतात. तर मग गुडघे दुखतात तर म्हटले आपण ते नीट करू. म्हटलं सर खूप प्रयत्न केलेत मी. ठीक आहे म्हटले आपण आमच्या औषधातून आपण प्रयत्न करू. आणि खरोखरच आज मी जवळजवळ 20 दिवस झाले मी ती औषध घेतो आहे. पावडर आहे, आयुर्वेदिक पावडर आणि गोळ्या आहेत 2 प्रकारच्या. तर <clears throat> चहाचं त्याच्यात एक खूबी त्यांनी केलेली आहे की चहा आपल्याला बंद करावा लागतो या औषध घ्यायचे म्हटलं तर. आणि चहा अशी गोष्ट आहे की एकदम लगेच बंद होत नाही. म्हणून त्यांनी काय केलं आहे, एक पावडर अशी तयार केली की ती साखरेमध्ये टाकून, म्हणजे चहा पावडरऐवजी ही पावडर टाकायची, तो ते केलेला काढा प्यायचा, चहाची तल्लफ जाते आणि आपल्याला औषधी उपयोग पण होतो. तर त्यामुळे माझे ह्या 20 दिवसात 50 ते 60% माझे गुडघे राहिलेले आहेत आणि मी खूपच खरोखर त्यांचा आभारी आहे किंवा त्यांना धन्यवाद देतो पुढच्या वाटचालीसाठी. माझा म्हणजे एवढ्या 20 दिवसात त्यांनी सांगितलं 3 महिन्यात तुम्ही, मी शेंडगेवाडीपर्यंत म्हणजे साधारण 3 किलोमीटर मी पळत जायचो आणि पळत यायचो, एवढी माझी कॅपॅसिटी होती. पण आता वयामानाने ठीक आहे, पण खूपच गुडघे दुखत होते, अगदी मला खालून वरती येणं अशक्य होत होतं. पण आता मला बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ 60% मला फरक पडलेला आहे.
मी त्यांना पुनश्च धन्यवाद धन्यवाद देतो आणि अशीच रुग्णांची सेवा तुमच्या हातून घडो हे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद रमेश सेठ. आता हे रमेश सेठ काळे, त्यांना अतिशय प्रामाणिकपणे ते बोलतायत, त्यांना काहीच सांगितलं नाही असं बोला तसं बोला. एक उमाळा जो असतो तो बोलला जातो आणि वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान असणारा हा व्यक्ती आहे. या माणसांना मी फोन केला एक 5 ते 10 दिवस झाले असतील ज्यावेळेस औषध घेतलं, कसं वाटतंय रमेश सेठ? तर त्यावेळेस ते म्हणले, सर एक पाऊल टाकला की तळपायाच्या गुडघ्या डोक्यापर्यंत जायची आणि देव आठवायचा. आता एक पाऊल टाकला का सर तुमचं आणि तुमचे प्रॉडक्ट्स आठवतायत. मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काही नाहीये. त्यांचे चिरंजीव आहेत, तेही वडापावमध्ये श्रीगोंद्यामध्ये एक नामांकित असे युवा उद्योजक आहेत. काय वाटलंय वडिलांची प्रगती पाहून?
आधी म्हणजे त्यांना असं अगदी चालणं अशक्य होतं. जे थोडंसं जरी चालायचं म्हटलं तर ते म्हणायचे मला सोडवून ये, बिलकुल चालायचं नाही. तर ते आता त्यांना वर खाली यायलाही प्रॉब्लेम नाही आहे आणि कुठं जाण्या येण्यासाठी पण प्रॉब्लेम नाही. नाहीतर एकेकाळी अगदी 4-4 6-6 किलोमीटर ते पळत जायचे त्या काळी.
येस.
पण आता जेवढं शक्य नसलं तरी चालणंही अवघड झालं होतं. पण आता तसं होत नाही, ते व्यवस्थित चालतात, व्यवस्थित चढ उतार पण होतो आणि बऱ्यापैकी खूप चांगला त्यांना फरक पडलेला आहे.
फरक फरक पडला आहे.
असा त्रास असा पूर्वीसारखा राहिलेला नाही. आणि thank you sir, तुमच्यामुळे हे शक्य झालं आहे.
धन्यवाद, धन्यवाद. हे आमचे रमेश सेठ यांनी हा
आणि इथून पुढे अजूनही ते औषधं घेतील आणि याच्यापेक्षा चांगली रिकव्हरी होईल अशीच अपेक्षा.
त्यांना चालता येत नव्हतं, आता छानपैकी ते मांडी घालतायत. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन, त्याच्यापेक्षा म्हणजे मांडी चालता येत नव्हतं, आता मस्तपैकी सहज मांडी घालतायत.
हो, मांडी पण घालतोय मी, दाखवतो प्रात्यक्षिक. मांडी घालतो. जेवताना मला 3 वेळा पाय पसरावा लागायचा,
त्याच्यापेक्षा पुढे जाऊन जेवण पाय पसरायचे बाय, आता मांडी
पाय पसरूनच जेवण करायचं.
आता मांडी घालू शकतो.
घालतायत, सहज सगळ्या कृती होत आहेत. आणि त्यांची अशी इच्छा होती की मी गेले 5 वर्षापूर्वी हा जवळपास 4-5 वर्षापासूनचा त्यांना त्रास आहे.
हां,
खूप यांनी औषधं केले, उपयोग झाला नाही. ते शेंडगेवाडीपर्यंत चालत जायचे, पण आपल्या सुगंधा ॲग्रो इंडस्ट्रीचं जे काही श्रवंती ऑरगॅनिक फार्म आहे त्याचे जे प्रॉडक्ट्स आहेत, मी विश्वास देतोय त्यांना की अजून फक्त एका महिन्यामध्ये ते शेंडगेवाडीपर्यंत पुन्हा एकदा ते चालतील. चेहऱ्यावर ग्लो आलाय, दात सुद्धा त्यांचे.
हो, नक्की विश्वास वाटतो, नक्की ते होणार, चालणार. मी आता थोडं कुठून तरी आतून विश्वास वाटायला लागला की मी बरे होणार.
धन्यवाद, धन्यवाद. त्या देवाचे प्रभूचे आपण आभार मानूया. आपण हे या प्रॉडक्टचा फायदा घ्या आणि जो तुम्हाला वेदना होता त्यापासून कायमची मुक्तता मिळवा. धन्यवाद.